नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पार्ट टू मध्ये. तर आता आपण उज्जैन वरून निघालेलो आहोत चित्रकूटला जायला. तर चला करूया आपल्या प्रवासाला सुरुवात आणि घेऊया आनंद पुढचा. मित्रांनो, उज्जैनवरून आपण थोडा आधीच निघालो होतो, काही कारणास्तव मध्ये थोडं शूट करता नाही आलं. तर उज्जैनवरून निघालो, अं, आता आपण चाललोय चित्रकूटला. ओके, तर मध्यंतरी एका ठिकाणी जरा आता थांबलोय भोजन व्यवस्था बघण्यासाठी आणि आपण भोजन मागवलंय, थोडं खाऊनही झालंय. एकदम उत्तम, जबरदस्त, म्हणजे असं वाटत नाहीये की महाराष्ट्र सोडून बाहेर आलोय. ओके, एकदम छान आहे जेवण. आम्ही एक चना मसाला मागवला होता, मटर पनीर मागवलं होतं, दाल तडका, रोटी वगैरे, एकदम नाथ खोळ्या गणपती पोळा असा विषय जेवणाचा. कार्यकर्ते एकदम तुटून पडले. ही प्रशस्त पार्किंग बघू शकता, खूप मोठी पार्किंग आहे या हॉटेलला मित्रांनो. आणि हा अँबियन्स बघू शकता, खूप जास्त डेकोरेट केलेलं नाहीये, कमी खर्चात एकदम सुंदर असं हॉटेल त्यांनी बांधलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथल्या जेवणाला सुद्धा खूप छान चव आहे. एकदम पोटभर जेवण केलेलं आहे आम्ही. आणि कार्यकर्ते बघताय तुम्ही, एकदम तुटून पडले जोरात एकदम. महाराष्ट्रानंतर पहिल्यांदा इथंच आम्हाला छान जेवण मिळालं, त्यामुळं कार्यकर्ते काय ऐकत नव्हते आणि एकदम पोटभर जेवलेत ते एकदम कडकमध्ये. आणि हा सर्व असा अँबियन्स एकदम सुंदर. तर मित्रांनो, आम्ही चित्रकूटऐवजी आता बागेश्वर धामला निघालोय. हॉटेलच्या बाहेर काही लोक भेटली ज्यांनी सांगितलं की चित्रकूटला खूप गर्दी आहे, दर्शन होणार नाही, खूप गर्दी आहे. त्यामुळे आम्ही अ, चित्रकूट स्किप करून आम्ही आता बागेश्वर धामला निघालो आहोत.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ता वाजलेले आहेत जवळपास सकाळचे सहा आणि खूप थंडी असल्यामुळे आम्ही एका ठिकाणी चहा घ्यायला थांबलो. तिथे मस्तपैकी शेकोटी चालू होती. मग काय, शेकोटीचा आनंद तर घेतलाच पाहिजे. हा आहे छतरपूर जिल्हा, एम पीमध्ये आहे. इथे पाहू शकता बागेश्वर धाम अगरवाल फॅमिली रेस्टॉरंट लिहिलेलं आहे. आता इथून आम्ही जाणार आहोत बागेश्वर धामला, जे की इथून आहे फक्त तेरा किलोमीटर. चला तर मग आता थोडा शेकोटीचा आनंद घेऊया आणि प्रवासाला सुरुवात करूया.
तर आता आम्ही आलोय बागेश्वर धाम सरकारच्या इथे. तर थोडं एक्साइटमेंट आहे आणि थोडं टेन्शन पण आहे, खूप जास्त गर्दी आहे. अच्छा तिकडे आहे का? बरं, जरा रस्ता माहिती नाही त्यामुळे शोधत शोधत चालू आहे. आणि <clears throat> आता महाराष्ट्र केसरी जवळपास झालं तर जमाय बागेश्वर धामला आलो म्हणल्यावर नाही का संदेश? विजय भाऊ, विजय भाऊ चौधरी <laughs> ट्रिपल महाराष्ट्र केसरी. तर विजय भाऊंचे खूप मोठे फॅन आहेत हे, त्यामुळं बाकी काय नाही, आपण सगळेच फॅन आहोत त्यांचे, विषयच येत नाही. तर आता चाललोय, बघू थोडं शोधत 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 दाखवतोच तुम्हाला सगळं बाकी पुढचं. चला जरा रस्ता शोधू दे पहिलं, नक्की कुठून कुठे जायचंय काय. पहिल्यांदाच आलोय आणि गर्दी एवढे सकाळी खूप जास्त आहे, तरी आम्ही आता सात वाजले तिथं आलोय. चला आपण भेटूया पुढे. तर मित्रांनो आता इथं सकाळी सकाळी सगळेजण आमचे एकदम गंधबिंद लावून कार्यकर्ते सज्ज होत आहेत. आता पिऊ लावते इकडं अनिकेत शेठ, इकडं मयूरदानी लावलेला आहे, रुपेश धन्या महाराष्ट्र केसरी वस्त्रात बस बस. इकडं तुका शेठ, इकडं बबलू, इकडं वहिनी वहिनी दादा आणि आमचे सारथे अतुल शेठ. आणि तुम्ही आता बघताय एकदम कडक मध्ये असा नादखुळा असा गंध लावलेला आहे. बोलो सीताराम सीताराम. चला तर आता गंधबिंद लावून आपण चाललोय दर्शनाला. चला.
आणि हे आहे बागेश्वर धाम सरकार, सर्वांना माहीतच आहे. आणि ह्या कमानीतनं आतच मेन मंदिर आहे. सकाळी सात वाजताच खूप जास्त गर्दी आहे म्हणून त्यांनी रूट थोडासा बदललेला आहे. प्रदक्षिणा घेऊन मंदिरात एंट्री दिलेली आहे. तरी बघू शकतो संपूर्ण गर्दी आणि खूप सुंदर वातावरण आहे मित्रांनो. खरंच एक वेगळी एनर्जी इथे अनुभवायला मिळते.
आता तुम्ही बघू शकताय आम्ही ऑन the way एका ठिकाणी थांबलोय. जरा पोहे आणि मसाले भात बनवावं म्हटलं, कारण की आपण बाहेर आलो फिरायला तर सगळीकडे जेवण चांगलं भेटत नाही. त्यामुळे सगळे महिला मंडळ आणि दोस्ती हॉटेलचे सर्वे सर्वा माननीय मयूर शेठ आल्हाट यांचा कांदा कापायचा स्पीड तुम्ही बघू शकताय. नाथखोळ्या गणपतीपुळे एकदम बुलेट ट्रेन.
इकडं कोथिंबीर सोल्याचं काम चालू आहे आणि इकडं वरती सामान बिमान जरा ॲडजस्टमेंट. इकडं कार्यकर्ते लोकल लोकांशी जरा चर्चा करून आंघोळीची जागा शोधतायत. तिकडं तो एक जण बादली घेऊन पळत चाललाय. अनिकेत शेठ सगळ्यांचं जरा ऑब्झर्वेशन करतात ते.
पवाय चला, पवाय पवाय चाललो आता तिकडं विहिरीत.
आज जसं वस्ताद म्हणते तसं हे आता पोहायला चालले, त्यांना जागा भेटली कुठंतरी आंघोळीसाठी. तर आता आपण एक एक गोष्ट आवरून घेऊया पटापट आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आता पोह्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. लग्नाच्या पोह्याचा नाही बरं का, बघा बगीचा नाश्त्याच्या पोह्याचा, फक्त फिरायला आलोय म्हणून. इकडं काहीतरी शोधाशोध, मयूर शेठचं काम झालेलं आहे म्हणून निवांत बसलेत. इथं अजून कोथिंबीर नेसायचं काम चालू आहे
तिकडून लांबून दाखवा पोरं.
आणि तिकडं गँग आहे आपली, बघू शकता त्यांचं आंघोळीचं काहीतरी चालू आहे तिकडं, मस्ती एकदम फुल गावठी वाईब आहे मित्रांनो, फुल मजा एकदम. चला आता जरा एक एक गोष्ट आम्ही कंप्लीट करत घेतो आणि तुम्हालाही दाखवतो काय काय चालू आहेत ॲक्टिव्हिटीज.
हम्म.
आत्ताच आंघोळ वगैरे झाली आहे, फुल गावठी फील आहे, फुल एकदम नाथखुळा गणपतीपुळा. तर तुम्हाला दाखवतो मी कोणत्या ठिकाणी आंघोळी केली. एकदम गावाकडची फील आहे मित्रांनो, एकदम गावाकडची फील. एकदम त्या विहिरीतून पाणी डायरेक्ट ह्या हौदात येत आहे आणि इथून आम्ही आपल्या आंघोळी वगैरे करून आता इकडं कपडे वगैरे धुवायचं काम थोडंसं चालू आहे. इकडं आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि हे पूर्ण शेती आहे आणि या शेतातच सर्व काही त्यांचं धनधान्य पिकतंय आणि इथंच छोटीशी विहीर आणि एक छोटासा हौद आहे. तर आता आम्ही जातो गाडीकडे पुन्हा. तर इथं बारकी मुलं काहीतरी करतायत चपात्या, जरा दाखवतो एक मिनिट थांबा. इथे काहीतरी चालू आहे पोरांचं, हा बघू शकता. तसं हिरवगार वातावरण आहे त्यामुळे थोडंसं फ्रेश वाटतंय. ऊनही खूप लागतंय, रात्रीची थंडी खूप लागते. ह्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत आता आंघोळीला वगैरे नाही का, तुम्हाला आत्ताच दाखवलं ते. आणि हे बघू शकता छोटीशी झोपडी, इथं आपल्या त्या भांडी घासतायत, मुलं खेळतायत, हे बोरं इथं गोळा केलीत. मस्त शेती, हेच खरं आयुष्य.
नको मॉलचा लोभ, नको घराच्या आणि गाडीच्या ई एम आयची चिंता मित्रांनो, नाही का? लागेल तेवढं कमवा, खा, विषय संपला. निरोगी आयुष्य जगा, सुखी राहा. काय मयूर शेठ, खरं आहे की नाही? तर आता कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत, कपडे वाळायला आता टाकतो. चला भेटू गाडीच्या जवळ आता.
ये हमारे बागेश्वर धाम के वी I P entry वाले महाराज.
महाराष्ट्र रुपये शेटची वस्तादची कुस्ती, वस्ताद रुपये शेटला कुस्ती शिकवताना फायनलला कोणत्या डावाला हरायचंय?
तसं नाही, त्यांनी असं इथं टाकला, इथं असं लगेच माग इथं आणि असं जरा माग फेकायचं. लक्षात ठेव.
संदेश शेटनी सायकल घेतलेली.
यो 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 पांड्या, यो मोठा खतरूड या. तिथून तिथून केस बिस वर करून. अरे भैयाजी, माझ हो गए भैयाजी, आपको भागो भैयाजी.
तो दोस्तों अभी यहाँ पे रुके हैं, थोड़ा नाश्ता वाश्ता कर लिया है, पोहा वोहा खा लिया है. तो यहाँ पे भाई लोग मिल गए हैं, क्या भाई लोग को भी थोड़ा नाश्ता वाश्ता करवाया है, मिल गए दोस्त. तो इनको बोला अभी यूट्यूब पे वीडियो डालते हैं हम, तो बोले हमको भी ले लो. <laughs> तो ये कुछ लोग हैं जो शर्मा रहे हैं, बोले शर्मा रहे बच्चे. तो थोड़ा हिंदी में है क्योंकि ये अभी एमपी में, यूपी में है, हम एमपी में है, अभी एमपी में है. बागेश्वर धाम सरकार का दर्शन करके आए हैं यहाँ, तो थोड़ा हिंदी ही है यहाँ पे, मराठी नहीं चलेगा तो फिर भी. तो हम हैं महाराष्ट्र से, ये भाई है एमपी से. क्या बराबर एकदम अच्छी इन्फॉर्मेशन दी है यहाँ की लोकल की इन्होंने, और सहकार्य दिखाया है हमको खाना वाना बनाने के लिए. तो एक बार भाई का शुक्रिया. भाई यहाँ पे बड़े बुजुर्ग दूर है और छोटे बच्चे ही बड़े पुढारी है, <laughs> विधायक बने हैं. <laughs> तो चलिए अभी निकलते हैं, भाई साहब को राम राम बोल के हमें हम अब निकलते हैं अगली डेस्टिनेशन जो कि है प्रभु श्री रामचंद्र जन्मस्थल अयोध्या नगरी. चलिए तो फिर अभी मिलते हैं सीधा अयोध्या में. ओके, जय श्री राम, जय जय श्री राम.
जय श्रीराम.
चलिए मिलते हैं अभी अयोध्या में.
मित्रांनो, आता निघालो अयोध्येला जायला. गाडीमध्ये जरा चर्चा चालू आहे गाण्यांच्या भेंड्यांची. ओके, त्याशिवाय कोणतीच ट्रिप पूर्ण होत नाही, कोणाचीही असू दे, म्हाताऱ्यांची असू दे, तरुणांची असू दे, नाही का. तर आता बघूया जरा, खेळूया गाण्यांच्या भेंड्या आणि घेऊया आपल्या प्रवासाचा आनंद. तुम्ही गाण्यांच्या भेंड्या ऐकून प्रवासाचा आनंद घ्या. तर मित्रांनो, अयोध्येला जायचे सगळे रोड बंद केलेले आहेत, त्या कारणामुळे आम्ही गाडी रिटर्न फिरून आणली आहे आणि इथे हायवेजवळ थांबलोय. तर रोड कधी चालू करतील माहीत नाही, म्हणून आता सगळ्यांनी असं ठरवलं की पहिलं जेवण करून घेऊया आणि विचारपूस करत राहूया रोड कधी चालू करतील ते.
पाणी लो पाणी, ठंडा ठंडा पाणी. पाच रुपयाला एक एकटी, दस रुपयाला तीन एकटी. ट्रक येते, जरा वेळ थांबती, नाही तर सगळं सबको लेके जाती. इधर से जाती. अरे भैया सुनती, कोने से जाती, चलती चलती.
आजूबाजूला दोन तीन हॉटेल्स पाहिल्यावर आम्ही एक हॉटेल ठरवलं आणि तिथे आता जेवायला चाललोय. तर संदेश शेठची उत्सुकता बघू शकता, मस्तपैकी बाटल्यांचा एक बॉक्स डोक्यावर घेतलाय आणि हॉटेलच्या दिशेने प्रस्थान केलंय महाराष्ट्र केसरींनी.
मित्रांनो, रात्री आठ वाजता आम्ही अयोध्येला जायला निघालेलो आहे. जवळपास सत्तर किलोमीटर अलीकडे थांबलोय. रात्री आठ वाजल्यापासून आता सकाळचे आठ वाजले, जवळपास बारा तास एकाच जागी उभे आहे आम्ही. तर तुम्हाला यायचं असेल तर कृपया व्यवस्थित प्लॅनिंग करून या आणि हे जे शाही स्नानाचे दिवस आहेत या दरम्यान अजिबात येऊ नका. माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. तुम्हाला जर गर्दी बघायची असेल तर तुम्ही आमच्या मागं बघू शकता, हे प हे आमच्या आधी येऊन थांबलेले आहेत. आणि तुम्हाला जर गाड्या बघायच्या असतील अजून तर ह्या इकडं भरपूर गाड्या लागलेल्या आहेत, ह्या साईडलाही भरपूर गाड्या लागलेल्या आहेत. आणि इकडं जर बघायचंच म्हटलं तर सगळ्या ट्रॅव्हलर, कमीत कमी शंभर ट्रॅव्हल्स ह्या मोठ्या मोठ्या उभ्या आहेत इकडं. आता आम्ही जरा दुसरा रोड शोधायच्या प्रयत्नात आहोत. आम्ही चार रस्ते पाहिलेत, इकडे तिकडे फिरलोय आणि पुन्हा ह्याच ठिकाणी येऊन थांबलोय. तर आता बघूया पुढचं काय होतंय आपल्यासोबत, काय नाही ते.